Birthday to you Aadya, happy birthday. Hello, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, श्री स्वामी समर्थ. तर आमच्या आद्याच्या व्हिडिओला सुरुवात झाली. आद्यापासून सुरुवात व्हिडिओ काढायला आहे ना आद्या? ए माकडू, बघ कशी करते, कशी करते एवढी. पडशील ना. बस, चलो, बाय बाय. व्हिडिओ बघा, व्हिडिओ बघा. हे काय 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 झालं, काय झालं? धर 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 धर. काय झालं काय आद्या? बाबू, ओ काय चाललंय, काय चाललंय आद्या, काय चाललंय?
ही स्वतःच्या झोपेसाठी ना कोणालाही छळू शकते. अश्विन दाजींना कसं उठवलं बघितलं ना? तुम्ही सरळ करून येते.
बाबू, <laughs> चहा बिशी खाल्लं का? ए माकडू, चहा बिशी खाल्लं?
Amazon Great Indian Festival 23 सितंबर से.
राजीव नाचा. आद्या, ए माकडू, टीव्ही बघायची? बापरे, किती टीव्ही बघायला लागते तुला. <laughs> लब्बाड राणी कोण आहे? लब्बाड, लब्बाड राणी तू बाबू. आद्या, आता इथं खेळते ना. चल, मला स्वयंपाक करायचा आहे. आ खेळते का मी स्वयंपाक करते? हां, रडणार नाही ना? तुला गाणं लावून दिले टीव्हीला. ए बाबू, माकलू, आ बुबू, आ बुबू, आ बुबू, आ बुबू. पी दे मला, चल. म्वा, म्वा, म्वा. बस, अजून घेऊ पी, अजून दे पी मला. चल, हा पी दे मम्माला. अरे पी दे ना. मी ना बोलणार आद्यासोबत कट्टी. आद्या अजिबात ऐकत नाही, नसतं टीव्ही बघते, नसतं टीव्ही बघते माकड. बाय, मी चालले स्वयंपाक कराय. बाय, जाऊ स्वयंपाक कराय. ओय ओय, स्वयंपाक कराय जाऊ का? <laughs> कशी करते, कशी करते. शक्ती आली का लय? शक्ती आली तुला? आ अडुशू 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 अडुशू. नाकू दे, नाकू दे बाबू. माझ्या बाई आद्याच्या इलुशे नाक, उलुशे नाक. आ, बाऊ, बाय बाय. जाऊ का स्वयंपाक कराय? टीव्ही बघते ना इथे. बाय आद्या.
आणू पिलू कुठे गेले? काय खाते बघू. दात दात आले दात. आ आ करा, आ करा.
जॉब तर मी देखील करत होते.
किती आगाऊपणा करते.
वर्कलोड आणखीनच.
चला, बाय बाय आद्या, बाय बाय. मी जाते.
काम होऊ शकतं.
Bye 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 bye. <laughs> तर चला, आमच्या आद्याचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आज आद्याचा स्पेशल व्हिडिओ आहे ना आद्या? नाही दिसत टीव्ही, नाही दिसत.
आज तुझा वाढदिवस आहे. माझ्या दारूसाठी शेगडी विकली. ती जाऊन मोठा होईल ना, तुला जे हवंय ते देणार. मला फक्त तुझ्या चेहऱ्यावर हसू हवंय.
आणि मला तुझ्या चेहऱ्यावर हसू हवंय.
Happy birthday to. काय काय तुझं?
अरे काय इथं?
आ हे लादून. अरे रे बाळ, बाळे मागे हो इकडं. काय हसाय का होतं तुला? सकाळपासून हसतेस. प्रॉब्लेम काय? काय प्रॉब्लेम आहे? काय अभ्यास केला नाही, काय नाही, कशाच हसायला आलं?
केलाय.
कधी केलाय?
केलाय.
पडशील पडशील. अरे बस इथं बस. सर आणो गप ना माकडा. आद्या, तो का आद्या येते आद्या.